चाव मम्मी, चाव. अय्या दीदी. पेरू खा. अरे, सगळ्यांनी पेरू खावाला या अशी बोल.
गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आजचा ब्लॉग असणार आहे आपला माघी गणपती स्पेशल, बरोबर ना? मग चला आता पाया पडायला. हरवणार तुला आता. तर चला, आता मी येतो मंदिरांची पाया पडून. आता मी आहे ना आर्यादांची इथं आलतो गणपतीच्या पाया पडायला. काय अनारसा बघ, जे खा अनारसा खा, कसा वाटतं बघ तुला.
बरं आहे, गरम गरम आहे म्हणून बरं वाटतं.
शेंबुतीन दिसतंय बघ पोर आधी. ही काली बघ आमची, बघ कसली चमकतंय बघ. I, I, I. Bappa.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ मगाशीच झाली आणि मी जेवून बिवून घेतला, तरी माझ्या लक्षात नव्हतं आणि ऊन येते चेहऱ्यावर. ब्लॉग चालू करायचा. आणि आमच्याकडे आहे ना रुवान आलाय, माऊ आली, पिल्लो आमची देवलान गेली आणि माऊ जेवली ना तर अजून तोंड नाही पुसलं. जा तोंड धुवून जा, बघ जा माखला आहे बघ जा. आणि आमचा रुहान आलाय आणि त्याचा बॅच दाखवते थांबा. हा, हे आमच्या संदीपचा काला पोऱ्या आणि त्याचा बॅच. नीट नीट राहा, नीट राहा. बघा, श्री सिद्धिविनायक पालखी 2025. हे वाचून दाखवता मराठीचा.
हमको नहीं आता पढ़ना.
हाँ, तुम मराठी नहीं हो क्या? आणि आपा बसलं. आणि आमची मोठी दीदी सकाळपासून काम करून नाही दमली, कारण की तिने कामच नाही केलं.
जेवण बनवला मी, आता लसूण सोलतोय.
आला येतो.
बघ पहिला.
हा लसूण पण आला, लसूण सोलतोय, छान आहे तो.
आला सोलत नाही, आला सोलत नाही, आला कापता.
सोलतो. ती कातडी तर काढशील का नाही?
हा.
मग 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 काय रुवान.
आणि आताच आम्ही आहे ना मंदिरांशी पाया बिया पडून आलो. नाही, इकडे भोंगा चालू झाले. भोंगे.
तो कोणचे वाले नाव दिले तो कमेंट करून सांगा.
हे बाप्पा सारखं आहे.
बघू, कमेंट करा कोणी पण, बाप्पा सारखं काय शेर.
बघू, इकडे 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 इकडे.
मी कसा दिसतं? हिच्यासारखा दिसतं यार साठ. बापाचं नाव सांगेन माझे, लगेच तुला सोरा सांगू करा आम्ही.
लगेच सांग.
लगेच जायतो ना रे. चला तर आता चाललो आर्याच्या इथं गणपती बघायला आम्ही. परी, मनू,
परम सुंदरी.
सुयागी. नावा वेगळी आहेत ना. ती परी आहे, ही मनू आहे, ही सुयागी. सुयागी का सुयेश्वरी? सुयेश्वरी, सुंगेश्वरी. तर चला आता जाता आम्ही तुरब्याला चालू परत आपला आर्याच्या इथं गणपती बघायला.
आणि ही आमची परी बघा कशी पेरू खाते, गालाला पेन बिन लावून. परी, सगळ्यांना बोल, पेरू खावाला या. ऐ, पेरू खा. अरे, सगळ्यांनी पेरू खावाला या अशी बोल. अरे, सगळ्यांनी पेरू खावाला या.
पालखीला बोलव.
अय, सगळ्यांना पालखीला, सगळ्यांनी पालखीला या बोल.
नाचायला.
नाचायला या, बँड वाजणार आहे.
सगळ्यांनी मला खेळणा घेऊन द्या बोल बोल.
बोल, हा बोल.
तू बोल.
आई, मी का खेळणं तुला पाहिजे का?
तू बोल. घेऊन द्या बोल.
सगळ्यांनी खेळणं घेऊन द्या मला बोल. आणि आमच्या परीचा कॉट सेट बघा कसा आहे.
तरी भवानी आली, चल बघू.
नको.
तू घाबरते? तू तर स्ट्रॉंग आहेस, तू का घाबरते? भवानी कशी सोटणार?
ह पिल्लो पिल्लो, आई डोकं मारतो बाबानी. ऐ ऐ पिल्लो, अय पेरू दे जरासा.
ए, नाकाला का लागली पाणी?
पेरू लागलाय, बी लागलेली. अय पेरू दे जरासा. का ग? दे दे ग जरासा. दे गे. असो गे. हट्टू दे गे जरासा. नाही आहे मग यो काय आहे? डिश मध्ये पण आहे, हातान पण आहे. हातान आहे ना तो दे. कोण उडाट? तू, तू उडाट, तू एक नंबरची आग. जा सांग जा आप्पाना नाव जा. जा, मी का तुझ्या आप्पाला घाबरतो का? जा आप्पाला नाव सांग जा. आगाव आगाव कट्टी. माऊ, ही कोण आहे? आगाव परी आगाव.
कोणला येऊ? ती मोठी मावशी कोण आहे?
आम्ही आताच आहे ना आर्याचा गणपती बघला, त्यानंतर घरी आलो, गाडी घेतली आणि निघलो गणपती बघायला अजून एक. आता चाललो आम्ही मनोज संचेता गणपती बघ. तुमचे देणार आहे दुसरा मनोज, मनोज संचा गणपती बघायला चाललो होता आम्ही. त्यानंतर संकेताची गाडीची डिलिव्हरी घ्यायची आहे. त्यांनी एक डंपर घेतले सगळे पोरांना जायसाठी इकडे तिकडं.
काही टेन्शन नाही.
वरती जा तालपत्री लावायची एक ना निघायचा फिरायला जायसाठी डंपर घेतले मशावर जायला.
पुढच्या वर्षी तकलीफ नाही माझ्या.
मशावर जायला पुढच्या वर्षी डंपर घेऊन जाऊ आपण.
डायरेक्ट
डायरेक्ट लोटत लोटत चाल. चला गणपती बघ गणपती. आणि जस्ट आमचा आहे ना मनोज गणपती बघून झालाय आणि आम्ही चाललो आता पनवेलला डंपर बघायला.
डंपर आणायला.
डंपर भाई मी चालून बघन जमली तर.
घुमाव डायरेक्ट. पाठीमागं बस.
संकेतानी घेतलेला डंपर. या बा कसला दानक्या जबरदस्त आहे, बारीकसा आहे पण. कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद धन्यवाद.
माशापूरच्या वर्षी घेतलास ना टायर खोलून न्याव.
आणि आता आहे ना आमची संध्याकाळ झाली आणि इकडं बघा दीदी साईडला उग आणि तिकडं आहे ना मम्मी आता बर्फ आलाय तो फोडतोय आणि आपण चाललो आतोडी जेवण.
आणि आताच आमची आहे ना तयारी बियारी झाली, आम्ही रस्त्यावर येऊन थांबले आणि थंडा पिताव. आमच्या डेअरी हो माणूस बसले डेअरीवाला तिकडे थंडा पिताव, कारण की मामा गाडी घेऊन येतात म्हणून थांबलो आम्ही. दोन आमची गेल्या पुरं, दोन टी पॉईंटला थांबले ना, चार टी पॉईंटला येतात. तर आता डायरेक्ट आपण सोनारला जाऊन भेटू. आणि इथं बसल्या बसल्या ना बेबीचा बर्थडे सेलिब्रेशन.
दोन पालट्या अंगावर आहे.
असली तिसरी.
ती तिसरी पालटी अंगावर आली.
तीन गाड्या तीन पार्ट्या.
चलो
चलो.
चलो चलो बेबी काप, बेबी काप, चल. हे प्याटवा द्या.
अरे नको.
ए इलाज इलाज केक कापाला.
बाब ना बाई.
हात मार, हात मार, डायरेक्ट सोडू नको. कसली
कसला बाबू रे?
मधी मधी लोलत. Birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. अरे बाबा जे एक टक्कन ना सोडणार.
Hello guys, good morning. तर सकाळीचं वाजलं 7 आणि आमची पालखी दाराजवळची 7:30 वाजलं आणि पालखी आताच गेली. आणि मम्मी आहे ना, आज आहे आमच्याकडे स्पेशल खिमा पाव सकाळी. तर आम्ही आहे ना भैयाला 70 पाव सांगलेलं. <laughs> दरवर्षी 50 असतात, या वर्षी 20 एक्स्ट्रा आहेत. थांबा आता दाखवते मम्मी घेऊन येते. खिडकींचे बघा, तो भैया आलाय आणि इथं शेंडी उभी आहे बिचारी. काल सकाळी 6:30ला उठली, ते अजून झोपली नाही मम्मी आमची. भैया आहे ना, तर 70 पाव घेऊन आला आणि अजून बँड वाजते. आता जस्ट पालखी गेली इथून. दाताव ग बघा. तर गुड इव्हिनिंग. आणि आता आमची इव्हिनिंग झाली, संध्याकाळचं 3:30 वाजलं आणि मी उठलो, म्हणजे मी उठलेलो, किमा पाव खाला, वापस झोपलो आणि आता उठलो माहिती. आणि दीदी बघा जे यार दिसून पण नाही. आता परी येईन बघा, हो परी येईन आगाव का. आताच आहे ना मी तयारी केली आणि पालखी इथं आली म्हणून मी चाललोय पाय भरायला असं असं चालत. आया या गुलाल बघ.
आणि मी आहे ना पालखीच्या इथून जाऊन पण आलो. आणि आमची परी बघा, परी परी.
गुड इव्हनिंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सगळं Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. काल आमची जरा जास्तच झाली भिंगाविंगी ना रे? काल जरा जास्त भिंगाविंगी. 7 वाजता आम्ही घरी आलो आणि आल्यानंतर डायरेक्ट दिवसभर झोपलेलो. चैत्रालीने फोन केला, ब्लॉग कंटिन्यू केला आहे का, तर आता आठवण आली आम्हाला, पण निघल्यावर बरोबर ब्लॉग कंटिन्यू केला. तर आताच निघलो आम्ही. 1, 2, 3 पुढे आहेत, 4 पुढे आहेत पुढे. हा 4 पुढे आहेत. तर आता आम्ही चाललो आज पण पालखीलाच.
खतरो के खिलाडी.
आणि आताच आहे ना माझी तयारी वगैरे झाली. आणि ह्यो आहे ना टोपल्या जिंकून आलाय. आणि आमचा माई भाऊ आज नुसती सगळी वाईट आहेत, रचनाईनी पण वाईट. आणि बिचारे गोलूला आहे ना यावी येल्लो केला र, असं नव्हतं करायला पाहिजे र. आणि आताच ना हे पण आलं आणि इकडं आल्या आल्या भांडणांची सुरुवात केली, दीदीला मारली.
मी काय माझ्या हाताला तेल आहे ऑलरेडी.
वा, लय बेकार मारला, लय बेकार मारला. ई, ई. चाव मम्मी चाव. अय्या दीदी.
इस्त्री मोडली हो आजी. आपा.
मारीन धरून. काहीतरी केलंय नी माझी. आणि आता आहे ना आम्ही सगळा घेतला, आम्ही टॉप बीप घेतला आणि मला आहे ना चप्पल पाहिजे. परेश भाऊंना मी सांगितलेले, पण ते बोलले सोनारचे पालखी घेईन. तर आता मी चाललोय, तर चलो.